राजू, श्याम आणि बाबू भैयाची जोडी म्हणजे मनोरंजनाचा ओव्हरडोस हे चाहत्यांना चांगलेच माहीत झाले आहे. त्यामुळे चाहते hera pheri 3ची आतुरतेने वाट पाहत आहेत. पण आता प्रेक्षकांना खळखळून हसवणारं हे त्रिकूट पुन्हा एकत्र दिसणार की नाही असा प्रश्न निर्माण झाला आहे. कारण बाबू भैयाची भूमिका साकारणारे अभिनेते परेश रावल यांनी अचानक चित्रपटाचं शूटिंग सुरू असताना मधूनच एक्झिट घेतली आहे. परेश रावल यांनी अचानक घेतलेल्या निर्णयामुळे hera pheri 3ची संपूर्ण टीमच हादरली आहे. या प्रकरणी अक्षय कुमारने परेश रावल यांना पंचवीस कोटींची लीगल नोटीसही पाठवली आहे. परंतु परेश रावल यांनी सिनेमा अर्ध्यातच का सोडला? त्यांनी असा तडकाफडकी निर्णय का घेतला? यावर चित्रपटाचे दिग्दर्शक प्रियदर्शन काय म्हणाले? सुनील शेट्टींनी यावर काय प्रतिक्रिया केली? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारी. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. हेराफेरी आणि फिर हेराफेरी नंतर आता चित्रपटाचा तिसरा भाग येणार असल्याची घोषणा काही महिन्यांपूर्वी झाली. पण आता बाबूराव गणपतराव आपटे ही भूमिका साकारणारे अभिनेते परेश रावल यांनी या सिनेमातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलाय. पण आता त्यांनी हा निर्णय का घेतला याबद्दल अनेक चर्चा रंगल्या. त्यावर आता परेश रावल यांनी एका मुलाखतीत सांगितले आहे. यामध्ये परेश रावल यांनी अनेक वेगवेगळ्या मुद्द्यांवर भाष्य केले आहे. परेश रावल यांनी सांगितले की ते हेराफेरी चित्रपट आणि त्यातील बाबूरावच्या भूमिकेवर खुश नव्हते. त्यांना या भूमिकेमध्ये अडकल्यासारखं वाटते. या मुलाखतीत बोलताना परेश रावल यांनी स्पष्ट केलं होतं की त्यांना हे पात्र आणि चित्रपट अजिबात करायचा नव्हता. परेश रावल यांनी प्रसारमाध्यमांना दिलेल्या मुलाखतीत तो चित्रपट म्हणजे माझ्या गळ्यातील फास आहे. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुमचा विश्वास बसणार नाही. मी कोणालाही ते सांगितलेले नाही. मी दोन हजार सात मध्ये विशाल भारद्वाजकडे गेलो होतो. हेराफेरीचा दुसरा भाग दोन हजार सहा मध्येच प्रदर्शित झालेला. मी विशालला म्हटलं की माझ्याकडे एक फिल्म आहे, मला त्यातला माझ्या भूमिकेपासून सुटका हवी आहे. सेम गेटअपमध्ये वेगळ्या प्रकारची भूमिका तुम्ही मला देऊ शकता का? जो कोणी येतोय त्याच्या मनात हेराफेरीच बसलेला आहे. मी अभिनेता आहे, मला दलदलीत अडकायचं नाही. त्यावर विशाल मला म्हणाला, मी रिमेक करत नाही. परेश रावल पुढे बोलताना म्हणाले, मी दोन हजार बावीस मध्ये आर बाल्की यांच्याकडे गेलो आणि त्यांनाही तेच सांगितले. मला त्या भूमिकेत गुदमरल्यासारखे वाटते. आनंद मिळतोच पण खूपच बांधल्यासारखं वाटतं. मला यातून मुक्ती हवी आहे. मग जेव्हा तुम्ही एकामागून एक सिक्वेल बनवता तेव्हा तुम्ही तेच बनवता, तुम्ही वेगळ्या दिशेने जात नाहीत. यावर चित्रपटाचे दिग्दर्शक प्रियदर्शन यांनी संपूर्ण प्रकरणावर अभिनेता अक्षय कुमारच्या बाजूने विधान केले आहे. चित्रपट सोडण्यापूर्वी परेश रावलने आम्हाला कोणतीही पूर्वकल्पना दिली नव्हती. काही दिवसांपासून अशी चर्चा होती की प्रियदर्शन आणि परेश रावल यांच्यात काहीतरी बिनसले आहे. त्यामुळे परेश रावलने चित्रपटातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आहे.
मात्र परेश रावल यांनी माझ्यात आणि प्रियदर्शनमध्ये कोणतेही मतभेद नाहीत, यापूर्वीही आम्ही अनेक चित्रपटांत एकत्र काम केले आहे आणि करत राहू असे सांगितले आहे. तसेच माझ्या मनात प्रियदर्शन आणि त्याच्याविषयी प्रेम आणि आदर असल्याचे त्यांनी म्हटले आहे. तर दुसऱ्या बाजूला प्रियदर्शन यांनी यावर बोलताना परेश रावल यांनी चित्रपट सोडण्यापूर्वी माझ्याशी कोणतीही चर्चा केली नाही किंवा माहिती दिली नसल्याचे म्हटले आहे. अक्षय कुमारच्या नोटीसवर बोलताना ते म्हणाले की अक्षयने आपल्या कष्टाचे पैसे या चित्रपटासाठी लावले आहेत. अक्षय कुमारने फिरोज नाडियाडवालाकडून या चित्रपटाचे हक्कही विकत घेतल्याचे त्यांनी सांगितले. आगामी चित्रपट भूत बंगलामध्ये अक्षय कुमार आणि परेश रावल यांचे दिग्दर्शन झाल्यावर प्रियदर्शन hera pheri 3 मध्ये एकत्र काम करणार होते. प्रियदर्शन म्हणाले, चित्रपट सुरू होण्यापूर्वी अक्षयने सांगितले होते की मी परेश रावल आणि सुनील शेट्टी यांच्याशी चर्चा करावी. मी या दोघांशी चर्चा करून या चित्रपटात काम करण्यासाठी तयार आहेत का असे विचारले होते. त्यावर या दोघांनी आम्ही तयार असल्याचे सांगितले होते. मला समजत नाही की अचानक काय झाले. paresh रावल यांनी याबाबत माझ्याशी कोणतीही चर्चा केली नाही. तर आता यावर श्याम म्हणजे सुनील शेट्टीने देखील नाराजी व्यक्त केली आहे. जेव्हा त्यांना ह्याबद्दल समजलं होतं तेव्हा हे शक्य नाही, paresh रावल शिवाय शंभर टक्के ते शक्य नाही. माझ्या आणि अक्षय शिवाय hera pheri 3 चालणार नाही अशी एक टक्के शक्यता आहे. मात्र परेशजींशिवाय शंभर टक्के हा चित्रपट पूर्ण होऊ शकत नाही. राजू आणि श्यामला जर बाबू भैयाने मारहाणच केली नाही तर तो चित्रपटच चालणार नाही. त्यानंतर त्याला याबद्दल आथिया आणि अहान शेट्टी यांच्याकडून कळलं होतं. मला दोघांनी पंधरा मिनिटांच्या आत काही बातम्या पाठवल्या आणि विचारलं, बाबा हे काय आहे? त्यावेळी मी मुलाखत देत होतो. यानंतर मी देखील विचारामध्ये पडलो होतो. आता मी आशा व्यक्त करतो की परेश रावल भविष्यात नक्कीच या चित्रपटात परततील, कारण प्रेक्षक राजू, श्याम आणि बाबूराव या त्रिकुटाच्या परतीची वाट पाहत आहेत. परेश रावल यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून hera pheri 3चे ते भाग नसले हे त्यांनी त्यांच्या चाहत्यांना सांगितलं होतं. यानंतर सोशल मीडियावर त्यांचे चाहते खूप नाराज झाले होते, अशी प्रतिक्रिया सुनील शेट्टी यांनी दिली आहे. आता hera pheri 3 या चित्रपटात परेश रावल यांच्या बाबू भैयाची भूमिका कोणता कलाकार साकारणार यासाठी सर्वांचे लक्ष लागले आहे. या भूमिकेसाठी पंकज त्रिपाठी यांचे नाव सर्वात आधी घेतलं जात आहे. पंकज यांचा विनोदी टायमिंग आणि उत्कृष्ट संवादफेक यामुळे ते बाबू भैयासाठी परफेक्ट असल्याचे बोलले जाते. त्याचबरोबर अभिनेते बोमन इराणी, गजराज राव, संजय मिश्रा, अन्नू कपूर या कलाकारांची नावं देखील बाबू भैयाच्या भूमिकेसाठी चर्चेत आहेत. परंतु या संदर्भात अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा नाही. आता तुम्हाला बाबू भैयाच्या जागी कोणत्या अभिनेत्याला बघायला आवडेल आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा.